नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे विक्रम सांगू लागतो की त्याचा मित्र येतो आहे तो रम्याला बघण्यासाठी. त्यामुळे आता रम्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती वसुंधराकडे आश्चर्याने बघू लागते, कारण आता तिचं फक्त पार्थवर प्रेम असतं. इकडे मात्र आता घरच्यांनाही फारच आनंद होत असतो. तर तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो, अरे वा बाबा, तुम्ही फार छानच काम केलं, रम्या कॉंग्रॅच्युलेशन असं मात्र आता पार्थ म्हणतो. तेव्हा मात्र रम्याला अजिबातच आवडत नसतं. इकडे पार्थला आनंद होतो आणि काव्याकडे तो बघत असतो. तर लगेचच आता वसुंधरा म्हणते, असं परस्पर कसं काय ठरवलंस तू विक्रम, सगळ्यात आधी मला विचारायला पाहिजे होतं ना तू, असं वसुंधरा रागाने म्हणू लागते. तेव्हा मात्र आता विक्रम तिच्याकडे बघतो आणि तो म्हणतो, अगं हो हो बरोबर आहे. तर तेव्हा आता लगेचच आता पुढे वसुंधरा म्हणते, हे असं सगळ्यांसमोर तुला सांगायचं होतं का? आपल्या रम्याला कधी बघितलं त्याने, मला हेच कळत नाहीये, तू असं म्हणतो आहे आणि अशी कशी काय सरळ मागणी घातली त्यांनी आपल्या रम्याला, असे अनेक प्रश्न आता वसुंधरा विचारते. मला असं वाटतं की तूच त्यांना परस्पर फोटो पाठवला असेल हिचा. तर तेव्हा विक्रम म्हणतो, नाही नाही ताई, तसं काही नाहीये, मी या मुलांची सगळ्यांचं डिटेल्स वगैरे त्यांना पाठवलं होतं, त्यामध्ये हिचं पण होतं आणि त्यांना ही मुलगी आवडली, मग आपण काय करणार, चांगलं आहे ना उलट, असं तो सांगतो. आणि तेव्हा मात्र तो अजून पुढे बोलत असतो की खरंच चांगली गोष्ट झाली बघ, कोणाचं लक्ष जाणार नाही आपल्या रम्याकडं, असं होणार आहे का, एवढी छान मुलगी आहे. तर लगेचच मिथुन म्हणतो, अरे वा वा, लग्नानंतर लगेच अमेरिका वगैरे, वा वा मजा आहे बरं का रम्या. आणि इकडे आता मानिनी पण खुश होते. दुसरीकडे मंजू म्हणते, दादा अमेरिकेत कुठे राहणार? तर लगेचच आता वसुताई, आओ जरा हसा की, असं मिथुन म्हणू लागतो. दादाने एवढी चांगली आनंदाची बातमी सांगितली आहे तुम्हाला, जरा हसा की तुम्ही, असं म्हणू लागतो. इकडे मात्र नंदिनीला पण आनंद होतो. मानिनी म्हणते, वसुताई खरंच रम्याच्या भल्यासाठी हे खरंच चांगलं आहे आणि असं म्हणून ती सांगते, ती माणसं खरंच खूप प्रेमळ आहे, मला पण माहिती आहे, असं ती म्हणू लागते. आणि तेव्हा पार्थ म्हणतो, मुलगा चांगला असेल तर काय हरकत आहे. आणि हे ऐकून मात्र आता रम्या त्याच्याकडे आश्चर्याने बघते आणि रम्या मात्र तिथून रागानेच उठून जाऊ लागते. त्यानंतर वसुंधरा पण उठत असते. तर विक्रम म्हणतो, बस बस तू बस ताई. आणि तेव्हा ती खाली बसते त्याच्या आग्रहानंतर. तर लगेचच आता विक्रम म्हणतो, हे सगळं ऐकून तिला धक्का बसणं साहजिकच आहे, पण तू तिची समजूत काढायला हवी.
आयुष्याला पुढं जायचं असतं आपल्याला, सगळंच आपल्या मनासारखं होत नसतं. आणि असं म्हणून तो तिला समजवत असतो, जरा तू समजाव तिला. आणि त्यामुळे आता इकडे वसुंधरा विचारात पडते. दुसरीकडे मानिनी म्हणते, रम्याचे बाबा असते तर त्यांनी हेच केलं असतं ना जे आज विक्रमने केलं आहे, असं मात्र ती समजावून सांगू लागते. तेव्हा मात्र आता पुढे मिथुनही बोलतो की बरोबर आहे, दादा वहिनींनी जे काही केलं आहे ना ते योग्य केलं आहे. पोटच्या पोरीसारखं रम्याला सांभाळलं आहे, तिची काळजी घेतली आहे, त्यामुळे एवढं तर ते करू शकता ना. तिला काय हवं नको ते त्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही मला असं वाटतं तुम्ही जरा रम्याला समजून सांगावं. तर तेव्हा मात्र आता सगळेच जण वसुंधराला समजावत असतात. पुढे मंजू सुद्धा म्हणत असते, ताई बरोबर आहे, मलाही असंच वाटतं आहे, आपली रम्या आता लग्नाची आहे ना. आणि असं म्हणून तीही समजूत काढत असते. आणि पार्थचंही लग्न झालेलं आहे ना, असं ती सगळ्यांसमोर बोलत असते. मग आता कशाला? तर लगेचच आता वसुंधरा म्हणते, हो हो झालं आहे, पण त्यांच्या लग्नाचं काय होतंय? तर लगेच मिथुन म्हणतो, तुम्ही रम्याची काळजी घ्या, पार्थच राहू द्या, तिला काय आहे काय नाही ते बघा ना तुम्ही, बाकी जाऊ द्या, असं आता मिथुनही समजावून सांगतो. दुसरीकडे मात्र विक्रम म्हणतो, बरोबर आहे वसुताई, हे बघ आपण सगळं आहे ना बघितलं आहे आणि तो मुलगा खूप चांगला आहे, मला खात्री आहे आणि लहानपणापासून ओळखतो आम्ही त्याला, त्यामुळे तो अतिशय उत्तम मुलगा आहे बरं का, असं मात्र तो सांगत असतो. तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा मानिनी म्हणते, हो बरोबर आहे अहो, तो मुलगा खरंच खूप चांगला आहे. रम्या खरंच नांदायला लागली ना तर बघा तुम्ही, तुमच्या चेहऱ्यावरचा पण खूप छान हसू येईल पूर्वीसारखं अगदी. पण आता मात्र हे सगळं विसरून जायला हवं आपण. तर दुसरीकडे मात्र आता लगेचच वसुंधरा मनाशी विचार करत असते की माझ्या रम्याचा आनंद कशात आहे हे यांना माहिती आहे का, आणि अजूनही तिने आशा सोडलेली नाही हे मी कसं सांगू, असं आता ती मनाशी विचार करत असते. पण आता मला तरी काहीतरी विचार करायलाच हवा, असं ती बोलत असते. दुसरीकडे विक्रम म्हणतो, ताई हे बघ, तू फार विचार करत बसू नको आता, एकदा रम्याला आपण मुलगा तर दाखवून देऊ ना. तर तेव्हा वसुंधरा मान हलवते. त्यानंतर आता पुढे विक्रम म्हणतो, कदाचित मुलगा बघितल्यावर तिला आवडेल सुद्धा, आणि नाहीच जर आवडलं तर आपण नाही म्हणू शकतो ना, एवढं काय त्यामध्ये, पण एकदा मुलगा बघून घ्यायला काय हरकत आहे, असं मला तरी वाटतं बघ. आणि तेव्हा घरातले सगळेजण या गोष्टीला सहमत असतात. तर विक्रम म्हणतो, हे बघ तू आता या गोष्टीसाठी रम्याला प्लीज कन्व्हिन्स कर आणि या सगळ्यांसाठी आहे ना आपल्याला हे सगळी तयारी करायला हवी. रम्याला तयार करणं फक्त हे तुझ्या हातामध्ये आहे आणि हे तूच करू शकते प्लीज, असं मात्र आता विक्रम तिला सांगू लागतो. त्यामुळे आता पुन्हा एकदा वसुंधरा विचारामध्ये पडते आणि आता वसुंधरा काय निर्णय घेणार हे सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, बघते मी प्रयत्न करून.
आणि तेव्हा आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं, कारण आता निदान वसुंधराला तरी हे म्हणणं पटलेलं असतं. दुसरीकडे वसुंधरा आता डायनिंग टेबलवरनं उठून जाते आणि त्यानंतर मात्र ती विचारतच असते. इकडे मात्र आता मानिनी खूप खुश होते आणि ती विक्रमकडे बघते. तर लगेचच आता ती मनाशी म्हणते किंवा रम्या एकदा मार्गी लागली ना तर हे सगळं शांत होईल आणि मग बरंच काही मार्गी लागेल, असं ती मनाशी विचार करते. दुसरीकडे रम्या बेडरूममध्ये येऊन पुन्हा कपाट खोलून पार्थचे फोटो बघत बसलेले असते. तू दिलेली गिफ्ट्स, आपल्या आठवणी सगळं सांभाळून ठेवलेलं आहे बघ मी, पण तुला सांभाळू शकले नाही बघ मी, असं आता ती म्हणत असते आणि खूपच रडत असते, कारण तिला पार्थशिवाय दुसरं कोणाशी लग्नच करायचं नसतं. परंतु घरातल्यांनी तिला आता समजवण्याचा खूप प्रयत्न केलेला असतो. आणि तुला जर माझं प्रेम मान्य केलं असतं ना तर आज आपण एकत्र असतो पार्थ, हे तुला का कळत नाहीये? नवरा बायको म्हणून आपण एकत्र असतो, पण तुला हे मान्यच नाही. जे मला हवं आहे ते मला मिळलंच नाही आणि आणि जे तुला हवं होतं ते सुद्धा तुला प- भेटलं नाही ना बघ ना. आणि त्या क्षणी तुला माझी आठवण का नाही आली, असं मात्र ती रडत बोलत असते. दुसरीकडे मात्र पुन्हा एकदा त्याच्या गिफ्टला हात लावत असते आणि तू का असा वागला असं म्हणून पुन्हा पुन्हा ती रडत असते. का समजून घेत नाहीये माझं तुझ्यावरचं प्रेम, आणि पुन्हा पुन्हा जोरजोराने रडू लागते. आणि तो कधीच समजून घेणार नाहीये रम्या, असं म्हणत तिथे वसुंधरा येते. हे तुला का समजत नाहीये? तर लगेचच आता रम्या म्हणते, नाही नाही आई, तो घेईल समजून मला. एकदा ती काव्या निघून गेली ना त्याच्या आयुष्यातनं की मग पार्थ माझाच आहे. तर लगेचच आता वसुंधरा म्हणते, अगं तू कुठून आणते एवढी आशा, मला खरंच कळत नाही. कठीण आहे, खरंच खूप कठीण आहे. रम्या म्हणते, नाही गाई, माझं मनापासून खरंच प्रेम आहे ना त्याच्यावर, तर खरंच काहीच कठीण नाहीये. तर लगेच आता वसुंधरा म्हणते, सोडून दे ग बाळा, ही आशा सोडून दे आता, ऐक माझं, हे बघ तू खरंच ऐक माझं. तुला इतकी वर्ष तू त्याला आपलं मानलंस, त्याच्यावर प्रेम केलं, पण तो तुझा कधीच नव्हता ग. आणि ह्यापुढे सुद्धा नसणार आहे तो, कारण त्याचं आता लग्न झालेलं आहे. त्यांना तुझी जर काळजी असती ना तर त्यांनी तुझे प्रयत्न तरी समजून घेतले असते ना नेहा, तुझी पर्वा तरी केली असते. तर लगेच रम्या म्हणते, पण केली ना त्याने माझी पर्वा. मी आत्महत्या करते हे कळल्यावर स्वतःचा साखरपुडा सोडून तो आला होता ना इथे, आणि काय केलं मग त्याने, असं वसुंधरा म्हणते. आणि तुला दम भरून तो पुन्हा गेला ना साखरपुडा भरायला, ही का नाही कळत ग तुला? खरंच कळत नाहीये रम्या तुला. तू प्रत्येक वेळेला तुला नाकारून पुढे जातो आहे, पण हेच तुला कळत नाही. आणि प्रत्येक वेळेला माझा जीव तुटत आला आहे. तू जरा शांत हो.
तू अगदी अगदी झोपून जायची या गोष्टीमध्ये, पण मी मात्र मी रात्रभर तुझ्या उशाशी बसून तुझ्या डोक्यावर हात फिरून जागी असायची की माझ्या रम्याचं कसं होणार असं म्हणून मी रडत असायचे. त्यानंतर मात्र ती खूप समजून सांगते की ऐक ना बाळा, आज तू फक्त तुझ्या मनाचं ऐकलंस ना, तुझाच विचार केला ना, एकदा आज या आईचा विचार कर आणि तिचं ऐक ना, असं म्हणून वसुंधरा तिच्या समोर हात जोडते. तेव्हा रम्या मात्र आता नाईलाजाने होकार द्यायला तयार होते. जशी तू पार्थचा विचार करत आली ना आजवर, तसा एकदा फक्त या आईचा विचार करशील का तू, असं म्हणून आता वसुंधरा तिला समजावून सांगते. ऐक ना प्लीज रम्या, असं म्हणत असते सारखं सारखं. मा आता तू आहे ना पार्थ सोबत लग्न करायचा विचारच सोडून दे ग. आणि तेव्हा रम्या हात झटकते, त्याला नाही वाटत ग तुझ्याबद्दल काहीच, हे तू समजावून घे, असं मात्र आता ती तिला समजावून सांगत असते. तेव्हा आता पार्थ तिथे येतो आणि पार्थ म्हणू लागतो की थांबा. आणि त्यानंतर मात्र इकडे मानिनी आणि विक्रम दोघेही बोलत असतात. तेव्हा काय कसलाही विचार करत असतात आणि मानिनी त्याला औषधं देत असते. तेव्हा विक्रम म्हणतो स्थळ तर आणलं आहे मी, पण लगेचच मानिनी म्हणते हो तुम्ही अगदी उत्तम केलेलं आहे, अजिबातच काळजी करू नका, खूप चांगलं केलेलं आहे तुम्ही. तर तेव्हा मात्र ती त्याची समजूत काढत असते, खरंच तुम्ही कमालच केलीत हो, मी आजच तुम्हाला बोलले आणि तुम्ही लगेच स्थळ पण आणलं, तुम्ही राजकुमार लगेच शोधून पण आणला आणि माझ्या मुलांचा संसारही वाचवला. तर लगेचच आता विक्रम म्हणतं वसुंधरा गेले आहे रम्याला कन्व्हिन्स करायला, पण रम्याचं मला काही वाटत नाही बघ खरं. वसुधा हिच्या प्रेमात आणि ही पार्थच्या प्रेमात, हे सगळं अवघड आहे बघ. आणि काय होणार आहे ना तेच काही कळत नाही. रम्या जर नाही म्हटली तर काय होईल काय माहिती. तर मानिनी म्हणती होईल होईल सगळं ठीक होऊन जाईल. तर आता असं म्हणून ती समजूत काढत असते. वसुताईंना हे पटलेलं आहे असं मला वाटतं आहे, आज त्यांच्या नजरेतच दिसलं आहे मला तसं, त्या समजावतील नक्कीच रम्याला असं मला वाटतं आहे. तुम्ही नका काळजी करू, हे घ्या औषधं घ्या, असं म्हणून आता विक्रमला ती औषधं देऊ लागते. आणि अगदीच तसं जर वाटलं ना आपल्याला तर आपण आहोत आणि मिथुन भाऊजी पण आहे, आपण सगळे मिळून बोलूया की त्यांच्याशी. आणि त्यानंतर नंदिनी तिथे पोचते आणि नंदिनी म्हणते थोडं बोलायचं होतं मला तुमच्याशी. तर तेव्हा आता विक्रम म्हणतो परवानगी कशाला, बोल की. तर नंदिनी म्हणते मला आभार मानायचे होते. तर विक्रम म्हणतो कशाचे? बाबा रम्यासाठी तुमच्या मित्राच्या मुलाचं जे तुम्ही स्थळ आणलं ना त्यासाठी thank you. आणि तेव्हा विक्रम म्हणतो काय तू पण. तर लगेच आता नंदिनी म्हणते खरंच खूप गरज होती या गोष्टीची, पण इतकी छान गोष्ट झाली आहे तर तुम्हाला thank you तर म्हणायलाच हवं. तेव्हा आता दोघांना तिचं फार कौतुक वाटू लागतं. पुढे विक्रम म्हणतो हे बघ रम्याने किती वेगळा विचार केला असला ना तरी तिच्या भल्याचा विचार आपण केलाच पाहिजे ना. आणि लगेच मानिनी म्हणते आणि खरं तर इथे भविष्याच्या सगळ्यांच्याच गोष्टी गरजेचं आहे ना, तू पार्थ काव्या सगळ्यांच्याच आहे की नाही.
आता फक्त रम्याने ते मान्य करायला हवं. नंदिनी म्हणते करेल ते मान्य, आपण पॉझिटिव्ह राहायला हवं. आणि खरंच खरंच माझं रम्याबद्दल राग नाहीये मनामध्ये, पण आता जर ती या गोष्टीला हो म्हणाली ना तर याने तिचंही भलं होईल आणि काव्याचाही संसार सुरळीत सुरू होऊन जाईल. यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नसेल ना माझ्यासाठी, असं ती म्हणू लागते. तेव्हा मात्र पुन्हा ती म्हणते मला माहित आहे काव्या नीट वागत नाहीये कोणाशीच, पण तरीसुद्धा तुम्ही तिच्या सुखाचा विचार करता आहे, म्हणून ती हात जोडून पुन्हा त्या दोघांचे आभार मानते. तर तेव्हा मानिनी म्हणते अगं बस, किती वेळा thank you म्हणशील तू आता. काव्याचं सुख आणि पार्थचं सुख हे आता एकमेकांमध्येच आहे आणि हे आपल्याला माहिती आहे ना, त्यामुळे काव्याचा विचार केला काय आणि पार्थचा विचार केला काय, ही एकूण एकच आहे की नाही? तर नंदिनी होकार देते. विक्रम म्हणतो तू स्वतःहून हे घेऊन आले ना इथे, तर मला खूपच आनंद झाला, खूप छान वाटलं बघ. तर मानिनी म्हणते म्हणूनच मी तुम्हाला म्हणते ना, रोज एकदा या आपल्या धाकट्या सुनबाईला तुम्ही एकदा भेटत जा असं मी सांगत असते, असं म्हणत ती नंदिनीलाच प्रेमाने जवळ घेते. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि पार्थ वसुंधराला म्हणतो मला रम्याबद्दल काहीच वाटत नाहीये असं अजिबात नाहीये. हे ऐकून आता रम्याच्या चेहऱ्यावर आनंद येतो आणि तेव्हा ती पुन्हा आता त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. तर वसुंधरा म्हणते काय बोलतोस तू पार्थ, म्हणजे तुला रम्याबद्दल असं आनंदाने बोलतोय? तर पार्थ म्हणतो हो वाटतं ना. आणि तेव्हा पुन्हा तो म्हणतो एक मित्र म्हणून तिच्याबद्दल काळजी वाटते, ह्याच्या पुढे मला तिच्याबद्दल काही वाटत नाही. मला वाटतं ते हो पुढे जावं आयुष्यात, पण या पलीकडे मला काही वाटत नाही. तू फक्त माझी मैत्रीण आहे आणि ती ही पहिली मैत्रीण आहे, माझ्याशिवाय दुसरं कोणाला कधी भेटलीच नाहीये, त्यामुळे तुला असं वाटतं. ज्या नजरेने तू असं भेट भेटती ना मला, बघते ना मला, तसं तू कोणाला बघितलंच नाहीये. आणि हे जर का असंच घडत राहिलं ना तर मग तू पुढे कसं जाणार सांग बरं मला. जर तू कोणी बाजूला असेल ना तुझ्या, तू दुसरं कोणाकडे बघितलंच नाही ना, तर मात्र तुझ्यामध्ये बदल होऊ शकतो. तू भेटली का त्या मुलाला? जो मुलगा भेटायला येणार आहे ना त्याला आधी भेटून घे, बघून घे, मग निर्णय घे. आणि मग त्या वसुंधरा पण तेच म्हणते, खरंच विक्रमने खरंच तुझ्यासाठी एकदम उत्तम स्थळ आणलेलं आहे, एकदा विचार करायला काहीच हरकत नाहीये बघ बाळा, असं म्हणू लागते. तर आता पार्थ म्हणतो मी तर म्हणतो भेटायलाच काय हरकत आहे, भेटून घे एकदा ना, नाही आवडला तर मग जाऊ दे, आपण बघूया नंतर काय ते. आणि असं म्हणून आता समजावून काढत असतं. आणि मला माहिती आहे तुला हवं तसं तू करते ना, मग तू कोणाची असं टेन्शन घेऊ नको, कोणाची सक्ती पण नाहीये तुझ्यावर. आणि या जगामध्ये या काहीच असं नसतं की आपण मागे टाकून जाऊ शकत नाही, त्यामुळे तू पॉझिटिव्ह विचार कर आणि पुढे चल, असं आता तो पुन्हा पुन्हा सांगत असतो.
हीच ती वेळ आहे आणि तुला आता पुढे जायला हवं. तर वसुंधरा म्हणते खरंच किती मनापासून समजवतोय बघ पार्थ सुद्धा तुला, एकदा विचार करायला काय हरकत आहे तुला, सांग ना बरं, असं म्हणून ती पण आता पुन्हा पुन्हा समजूत काढते. आणि आता पार्थ सुद्धा रम्या प्लीज असं म्हणत असतो. आणि तेव्हा मात्र आता रम्या पार्थकडे बघून ठीक आहे पार्थ असं म्हणते, तुझी इच्छा आहे ना त्या मुलाला मी भेटावं तर मग मी भेटते. आणि असं म्हणून आता ती पार्थकडे बघू लागते. इकडे वसुंधरा खूप खुश होते आणि तिला रम्याचं भविष्य बघून तिला फारच आनंद होत असतो आणि ती रम्याला मात्र मिठी मारते. पण आता रम्याच्या मनामध्ये पार्थचाच विषय सुरू असतो. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये पाहुणे आलेले असतात रम्याला बघण्यासाठी. तेव्हा आता सगळेजण गप्पा मारत असतात. तेव्हा विक्रम म्हणत असतो की खरंच तेज खूप आलंय बरं का याच्या चेहऱ्यावर अमेरिकेचं. तर तेव्हा एकमेकांशी गप्पा मारत हसत असतात. तर तेव्हा पुढे ते बोलतच असतात आणि तेव्हा घरातील सगळी फॅमिली जमा झालेली असते, एकमेकांची ओळख सुरू असते, सगळेजण खूप खुश असतात. तर तेव्हा आता लगेचच मानेने म्हणते तुम्ही तिकडे गेले आणि तिकडे गेल्यावर काय काय व्यवसाय सुरू केले तुम्ही, खरंच खूप छान. आणि तेव्हा मात्र आता पुन्हा ते म्हणत असतात की सुरुवातीला आम्ही सगळं इथूनच सुरुवात केलं आणि अशा काही बिझनेसच्याही गोष्टी सुरू असतात आणि त्यानंतर फॅमिलीतल्याही गोष्टी. तेव्हा तिथे काव्या पोचते आणि काव्या नंदिनीच्या बाजूला जाऊन उभी राहते. त्यानंतर मात्र आता त्यांच्या गप्पा सुरूच असतात. तेव्हा मात्र आता पुढे मंजू म्हणते रम्याची सासू एकदम कर्तबगार आहे बघा, आपणच लोणची करून विकायची का तिथे, रम्या जाईलच ना तिथे, तिच्या बॅगमध्ये पाठवूया आपण. तर मिथुन म्हणते हो हो लगेच आता आपण करायला घेऊ, लगेच लोणच्याची बॅग भरून लगेच अमेरिकेला चालले आहे रम्या, असं चाललं आहे तुझं. लगेच मानिनी म्हणते हे आमचे मिथुन भाऊजी, या मंजूताई आमच्या. आणि त्यानंतर पुढे म्हणते की हा आमचा थोरला पार्थ आणि हा आमचा धाकटा जीवा, या आमच्या दोन्ही सूनबाई आहे, ही थोरली काव्या आणि त्यानंतर ही धाकटी नंदिनी, असे ते ओळख करून देत असतात. आणि हे आमच्या प्रेमाचं प्रतीक म्हणजे आमचा प्रतीक असं ते मुलाची पण ओळख करून देतात. पुढे विक्रम म्हणतो घ्या घ्या तुम्ही काही काही घेतलं नाही का. तर लगेचच पुढे आता आम्ही आमच्या होणाऱ्या सुनेला बघायला आलो आहे, त्यांची वाट बघतो आहे, ती आहे कुठे असं मात्र ते म्हणतात. तर मानिनी म्हणते ही काय ती आलीच बघा. आणि तेवढ्यात वसुंधरा आता रम्याला घेऊन येते. तेव्हा आता रम्या सगळ्यांच्या पाया पडू लागते, त्यांचे आशीर्वाद घेते. त्यानंतर मात्र आता सगळेजण रम्याला तिथेच बसायला लावतात. त्यानंतर आता विक्रम म्हणतो की तू बघितलं होतं तिला खरं तर, पण आता प्रत्यक्ष बघून घे. आणि त्यानंतर विक्रम आता माझा हा मित्र आहे आणि त्याचा हा मुलगा आहे प्रतीक अशी ओळख करून देतो. आणि त्यानंतर मात्र तिच्याबद्दलही ते सांगू लागतो. मानिनी विचारते प्रतीक तू काय करतो, तर तेव्हा तो त्याच्याबद्दल माहिती सांगू लागतो. इकडे मात्र वसुंधराही म्हणते अरे वा छान आहे, आमच्या रम्याने सुद्धा मास्टरिंग केलेलं आहे इंजिनिअरिंग डिझायनिंगमध्ये. खरंच तिचे वडील लहान असतानाच गेले.
पण त्यामुळे तिने स्वतःला खूप लवकर सावरलं, मलाही सांभाळलं. आणि ती फक्त डिझायनिंगमध्ये मास्टर नाहीये बरं का, बुटिंग आणि पेंटिंगमध्ये सुद्धा ती मास्टर आहे. तिच्या हातचे तुम्ही कांदे पोहे खाल ना तर तेही कळेल तुम्हाला. ती कुकिंगही अगदी उत्तम करते बरं का. आणि मग त्यानंतर कांदे पोहे आणून दिल्यावर रम्या दे सगळ्यांना असं ते सांगू लागते. तेव्हा रम्या मात्र आता सगळ्यांना पोहे देऊ लागते. त्यानंतर आता पोहे खाल्ल्यावर मात्र आता सगळेजण म्हणतात खरंच खूप उत्तम बनवले आहे, खूप मस्त बनवले आहे. आणि त्यानंतर तिचं कौतुक करू लागतात. तर पुढे ते म्हणतात की आमची रम्याकडून काहीच अपेक्षा नाही, खरंच आम्हाला तुम्ही फक्त नारळ आणि मुलगी द्या म्हणजे झालं, बाकी आम्हाला मुलगी पसंत आहे आणि मुलगी खरंच खूप छान आहे असं मात्र आता त्याची आई म्हणू लागते. तेव्हा ते म्हणते प्रतीक तुझं काय म्हणणं आहे, काय मत आहे? तर लगेच आता प्रतीक म्हणतो हो पसंत आहे आम्हाला पण. तर लगेचच आता वसुंधरा म्हणते तर लगेचच वसुंधरा म्हणते तू प्रतीक बरोबर थोड्याशा गप्पा मारतेस का रम्या? तर लगेचच आता मानिनी म्हणते हो हो बरोबर आहे, तुम्हाला एकमेकांशी बोलायचं असेल तर तुम्ही मोकळेपणाने बोलू शकता ना. तर लगेचच रम्या म्हणते तुम्ही आणि तुमची फॅमिली खरंच खूप चांगली माणसं आहे, तुमच्या घरी मी जर सून म्हणून आले ना तर माझ्यासारखी नशीबवान मीच असेल असं मात्र ती म्हणते. इतक्या मोठ्या मनाचा नवरा सासू सासरे मिळायला भाग्यच लागतं बघा असं रम्या म्हणते. पुढे मात्र आता लगेचच मानिनी म्हणते काय बोलते तू? तर तेव्हा आता लगेचच तर रम्या म्हणते की मामी अगं एका लग्न झालेल्या मुलीचा हात मागायला आलेले आहे ते. तेव्हा आता पुन्हा सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो की ही काय म्हणते आहे म्हणून. आणि तेव्हा आता खरंच रम्याचं काय डोक्यामध्ये शिस्त आहे हे मात्र आता सगळ्यांच्या लक्षात येतं. आणि त्यानंतर मात्र लगेचच आता त्यासाठी त्यांचं कौतुक करायला नको का, ते जर एका लग्न झालेल्या मुलीशी लग्न करायला आलेले आहेत. हे ऐकल्यावर मात्र आता पुढे रम्या म्हणते ही सगळी गोष्ट सगळ्यांना माहीत नसेल तर आपणच सांगायला हवी ना ती, असं म्हणून आता पुन्हा रम्या तिथे तमाशा करू लागते. तुम्ही एका लग्न झालेल्या आणि मनाने दुसऱ्या मुलावर प्रेम करणाऱ्या मुलाशी मुलीशी लग्न लावायला आलेले आहात असं मात्र आता ती त्यांना स्पष्ट सांगते. आणि हे ऐकून मात्र आता ते आश्चर्यानेच तिच्याकडे बघू लागतात आणि नक्की घरातल्यांनाही काही कळत नाही की रम्या असं का बोलते आहे. त्यामुळे आता नंदिनीलाही प्रचंड टेन्शन येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रम्या म्हणते मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही, माझं आणि पार्थचं लग्न झालेलं आहे असं ती काव्यासमोर मंगळसूत्र दाखवून म्हणते. लगेचच काव्या म्हणते मनाशी ती सगळ्यांसमोर बेधडक आपलं प्रेम सांगू शकते तर मग मी का नाही सांगू शकत की माझं जीवावरच प्रेम आहे ते मी का नाही सांगू शकत, माझं त्याच्यावरच प्रेम आहे, मी त्याच्याशीच लग्न करू शकत. तर इतक्यात आता लगेचच ती रम्याकडे येते आणि ती विचारते की काव्या तू का? तर काव्या म्हणते हो रम्या मला तुझं थोड्याशी बोलायचं होतं. आणि हे ऐकून मात्र आता रम्यालाही प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.